आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक नील सर, विजय सर, निलेश, प्रकाश भाऊ, सीताताई आणि समोर बसलेल्या सर्व सर्व विजय भाऊ, सर्व क्रांत्या शिकणारे. म्हणजे एका बाजूला आपण संघर्ष करतो, कायदा शिकतो, संघटना शिकतो आणि दुसऱ्या बाजूला जगामध्ये, जगाच्या पाठीवर कशा पद्धतीने क्रांत्या झाल्या तेही शिकतो. आता फ्रान्स राज्यक्रांती बघितली आपण, रशिया बघितली. आता आपण थोडं थोडं ओळख या क्रांतीची, चीन राज्यक्रांतीची प्रकाश भाऊनी करून दिली, निलूनी करून दिली. यात आपल्याकडं म्हणजे आपल्या संघटनेशी काय नातं जुळतंय का या क्रांत्यांनी, होय किंवा नाही? कसं कसं जुळतंय?
लगीन गडी प्रथा नष्ट केली. म्हणजे आपण एक प्रथा पूर्णपणे नष्ट केली.
शाबाश. म्हणजे आता प्रकाश भाऊने सांगितलं की लगीन गडी पद्धत, म्हणजे जेव्हा आम्ही अभ्यास करीत होतो, भाऊ तिकडून सतत सांगत होते, हा चॅट जीपीटी, त्या चॅट जीपीटी वर जेव्हा शोधित होतो आणि एक लक्षात येत होतं की या ज्या क्रांत्या झाल्या या क्रांत्याशी माझी संघटना सुद्धा कुठेतरी, म्हणजे इकडची जी आम्ही क्रांती करतो, म्हणजे आम्ही जो काय क्रांतीवीर आहे, म्हणजे महात्मा गांधींना बघितलं नाही, इकडे सुद्धा भारतामध्ये पण क्रांती झाली किंवा भारतामध्ये स्वातंत्र्य लढा झाला, त्या महात्मा गांधींना, भगतसिंगांना, स्वातंत्र्यवीरांना आपण बघितलं नाही, किंवा रशियाचे लेनिन आम्ही बघितलं नाही, फ्रान्सचा रुसो आम्ही बघितला नाही, किंवा अमेरिकेचे जे काय क्रांतिकारक आहेत ते बघितले नाही. पण त्यांचं जेव्हा लक्षात येतं त्यांनी कसं केलं आणि तसंच आमच्या भाऊताईंनी इथं केलं, हे आमच्यासाठी इथले क्रांतीवीर आहेत, क्रांतिकारक आहे. इथे सुद्धा काय होतं, तिकडे सम्राट होता, सम्राटाला देवाने पाठवलंय आणि म्हणून सम्राटने जे अत्याचार करील ते निमूटपणे जनतेने बघायचे. परंतु नंतर त्याचा उद्रेक झाला आणि सम्राटाचं राज्य संपलं. मोठी क्रांती 1911 मध्ये ती क्रांती झाली. तशीच ज्यावेळी ते बघत असताना किंवा ज्या ज्या क्रांत्या आपण बघितल्या, रशिया बघितला, फ्रान्स बघितले, अमेरिकेचे बघितले, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व हे सगळं आपण त्यातून शिकलो. तेव्हा आपल्याकडे सुद्धा हेच देवाने पाठवलेला सम्राट हा राजदूत म्हणजे देवदूत आहे, तसंच आमच्याकडचा पाटील हा सुद्धा आम्ही देव मानत होतो. पाटील गोठ्यात बसा झोपायला सांगला तरी चालेल, आम्ही गोठ्यात झोपत होतो. आपल्याकडच्या पाटलाने आम्हाला शिली भाकरी दिली तरी आम्ही ती खात होतो, पांबलेली भाजी खात होतो, कारण आमच्या मनावर तो पगडा झाला होता. आम्ही जर एक दिवस काम नाही केला, ताप आलाय, काम नाही केला आपल्या इकडच्या वेठबिगारांनी, तर पाटील पोलिसांचा दम द्यायचे. म्हणून पोलिसांचा मार आम्ही मुकाट्याने खात होतो. पोलीस गावात आलं की आम्ही लपत होतो. फ्रान्समध्ये सुद्धा एक भीती होती, भीती मनात होती. ज्यावेळी या सर्व क्रांत्यांचा विचार आपण करतोय तेव्हा जसं त्या क्रांतीवीरांनी तिकडं लोकांच्या मनातली भीती काढली. मग रशियाची असेल, अमेरिकेतल्या लोकांची असेल, फ्रान्सच्या लोकांची असेल, चीनच्या लोकांची असेल, आणि मग क्रांतीचा उगम झाला. तसंच इथे सुद्धा म्हणजे आमच्या साम्य काय या क्रांत्या बघत असताना संघटनेचं, तर इथे सुद्धा तेच झालं. पाटील अत्याचार करतो, पोलीस अत्याचार करतात, फॉरेस्टर अत्याचार करतात, याची मनात भीती होती आपल्या माणसांच्या. भाऊनी गावागावात, ताई गावागावात फिरले, ही लोकांच्या मनातली भीती दूर केली आणि त्यांची मनांवर प्रहार केला, मनांना तयार केले. इथला ज्यावेळी नाही म्हणायला वेठबिगार तयार झाला की नाही तुझ्या कामाला येणार मी, तिथे क्रांतीची ठिणगी पेटली. तशाच इथेही पेटलेल्या आहेत, इथेही त्या ठिणग्या पडलेल्या आहेत. अशा पद्धतीने या भागात सुद्धा आपल्या भागामध्ये आणि मग वेठबिगार लढा हा सुरू झाला. छोटी छोटी आंदोलनं आपण केली. पाटलाच्या दाराजवळ थुंकण्याचं आंदोलन, त्यातून लोकांना शक्ती आली. भाऊंनी ताईंनी त्यातून लोकांना एक शक्ती दिली. थुंकण्यावर काय काय आंदोलन, तर जाऊन ना पाटलाच्या दाराशी थुकायचं. पण त्यातून बदल बघा कसा होतो की आजपर्यंत आपल्याकडच्या वेठबिगाराच्या मनात आधी पाटलाच्या दाराशी जाऊन थुकल्याच्या नंतर मनातून भीती जाते आणि पाटील आम्हाला घाबरून पळतो. हा किती मोठा बदल आहे. हे भाऊंनी ताईंनी या भागामध्ये आपल्या केलं आणि मन मजबूत केली, मन लढायला शिकवली, मन नाही म्हणायला शिकवलं. आणि त्या मनाला आंदोलन कसं करायचं तेही अहिंसक मार्गाने, जसं महात्मा गांधींनी अहिंसक मार्गाने केलं आंदोलन आणि या देशातल्या इंग्रजांना चले जाओ, चालते वा आमच्या देशातून हे सांगितलं आणि नंतर आपला देश स्वतंत्र झाला. तसंच वेठबिगारी राहू नका. 72-74च्या काळामध्ये गोदूताईंनी या भागामध्ये वेठबिगारांचा लढा केला, पण सुडका मडका घ्या आणि पलत सुटा. भाऊनी तेनेच पलत सुटायला नाही सांगितलं, तिथेच राहा, मार मोड त्या पाटलाचा, गुन्हा दाखल कर आणि तुझ्या समोर त्याला अटक कर, हे आपल्याला सांगितलं. आणि म्हणून तिथेच राहून पाटलाला पोलीस कसं फरफडत नेतात हे बघताना जो आनंद झाला ना त्या वेठबिगाराला, तिथं त्याच्यात बदल झाला. आणि हेच नाही, वेठबिगारीच नाही नुसती, वेठबिगारीचं तर गेलं, आपण नष्ट केलं. म्हणूनच तर आपला गणेश वेठबिगाराचा मुलगा जिल्हा परिषदेचा सदस्य झाला, सुरेश भाऊ हे जिल्ह्याचे अध्यक्ष झाले, पंचायत समितीचे सभापती झाले, आपले पंचायत समिती सदस्य होते. अनेक वेठबिगारांची, एक वेठबिगार म्हणजे लगीन गडे असलेला वेठबिगार संघटनेचा कार्याध्यक्ष होतो, तो लंडनला भाऊताईच्या बरोबर जातो, लंडन फिरतो. हा किती मोठा बदल आहे. तीच वेठबिगारांची मुलं आज वेगवेगळ्या म्हणजे संघटना बदलत गेली, संघटनेने बदल स्वीकारलं. आपण व्हॉट्सअप बघतोय, AI पाहतोय, त्यानंतर वेगवेगळी टेक्नॉलॉजी आपण पाहतो, ते आत्मसात करतो. आता तर ते आपली सभासद मोहीम कशावर भाऊ आहे, हे आहे ना, हा त्यात जे काय असेल ते त्याच्यावर आपली हा, ती AI वर सभासद नोंदणी होणार. म्हणजे किती मोठी आपण क्रांती केली. ते आतापर्यंत पावत्या जाय फाडायचो, रेकॉर्ड मिळत नव्हता, रेकॉर्ड मिळत नव्हता, त्यानंतर यादी बनत नव्हती. पण आता आपल्याला एका झटक्यात त्याच दिवशी पालघर जे तालुक्यामध्ये किती सभासद झाले, कोण कोण झाले, सक्रिय कार्यकर्ता कोण झाला, आपल्याला इथं सांगायला लागायचा की आज मी 50 सभासद पूर्ण केले, नाही इथं कळेल. एवढा बदल झाला. अनेक वेगवेगळ्यांची मुलं शिक्षक झाले, कोणी पोलीस झाले. या भागामध्ये आदिवासीमध्ये बदल झाला. आम्हाला मजुरी किमान वेतनासाठी चेंबलेल्या पायलीत भात घ्यायला लागायचा, पण आता 500 रुपये खाऊन पिऊन देशील तर येईल, नाही तर नाही येणार. 700 रुपये खाऊन पिऊन देशील तर येईल, नाही तर नाही येणार. ही हिंमत कोणी दिली? भाऊताईने दिली. हा बदल झाला की नाही? नाहीतर 3 रुपये मजुरी आणि चेंबलेला पाहिले म्हणजे बुडाला सर पायली चेंबवायचे आणि मग भात दे असं घ्यायला लागायचे. म्हणून आपली गाणी तयार झाली, चेंबलेल्या भात पायली तर भात तुम्ही घेऊ नका, यांच्या कामाला कोणी जाऊ नका. अशा पद्धतीचे वन जमिनीचा भाऊनी काय संदेश दिला ज्यावेळी किमान वेतनाचा लढा उभा राहिला. मी एक का सांगतो तुम्हाला की इकडचा आणि तिकडचा ही तुलना आपण शम आहे, म्हणून तिकडे झालेली जरी क्रांती असेल तर इकडे सुद्धा झालेली आहे आणि आपल्या स्वातंत्र्य भारताच्या नंतर झालेली आपल्याकडची क्रांती. किमान वेतनाचा लढा उभा राहिला त्यावेळी खायला अन्न पाणी नव्हतं. 84ला भाऊंनी सांगितलं, जाहीर सांगितलं, जा वन जमिनीत घुसा आणि पलाट काढा. आज तीच पलाट 54,000 जवळपास ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये 54,000 लोकांना आपण वनपट्टे देऊ शकलो. ती चळवळ म्हणजे एवढा मोठं काम, हा किती मोठा बदल की वनामध्ये, ज्या वनामध्ये जाताना 1980च्या कायद्याप्रमाणे आणि 27च्या कायद्याच्या नंतर सुद्धा, म्हणजे 27चा कायदा जो होता तो इंग्रजांनी केला होता, त्यानंतर स्वातंत्र्यानंतर 80ला कायदा झाला, परंतु 80चा कायदा सुद्धा आपल्यावर घातक, तोच आपल्याला आपण जंगलात गेलो तर कोयते पकडायचे काय, फॉरेस्टर पकडायचे की नाही, आपल्या गाड्या पकडायचे का नाही, घराला वासा आणून देत होते, गवत आणून देत होते, रानातल्या भाज्या आणून देत होते. 1930चा नाग्या कातकरी आम्ही जंगलाचा सत्याग्रह करणारा नाही बघितला, पण जंगलाचा अधिकार तुम्ही जा आणि हिसकावून घ्या हे सांगणारा विवेक भाऊ आणि विद्युतताई आपण बघितलं. आणि त्यानंतर लोकांनी आज ती पलाट 54,000 पलाट नावावर झाले, अजूनही काही लढाई चालू आहे, ती पूर्ण होणार, आपण जिंकणार. 2024 ला आता राहायला जागा नाही म्हणून भाऊने आवाहन केलं की जा आणि फॉरेस्टरच्या जमिनीमध्ये 2.5 एकर जागा गावठण घ्या, गावठण म्हणून घ्या. लोकांनी गेले, गावठाणं काढली. आता ते गावठाण पूर्ततेसाठी आंदोलन आपली चालू. एवढंच कशाला, परवा ठाण्याला जो मोर्चा झाला की बयाना बयाना हा तुम्हाला बयाना माफ केला सरकार म्हणून मी सांगतो, बयाना माफ केला तुम्हाला, असं ज्यावेळी भाऊनी सांगितलं आणि तेव्हा पालघरला शेठ लोकांना अडवलं जातंय, वाड्याला अडवलं जातंय, भिवंडीला अडवलं जातंय की भाऊने आम्हाला सांगितलंय की बयाना देऊ नका, फिटला बयाना. हे किती मोठी क्रांती झाली, हा बदल आहे.
का जो माणूस म्हणजे गुलामी, गुलाम तो आहे, त्या बयानामुळे गुलामी येते, हे जेव्हा भाऊंनी त्यांच्या मनावर ठासून सांगितलं तेव्हा बोलायला लागले. मग वन जमिनीचा लढा असेल, किमान वेतनाचा लढा असेल, त्यासाठी या सोपे लढे नाही झाले, त्यासाठी जेलमध्ये जावं लागलं, मार खावा लागला, हे सर्व लढे हे. आणि म्हणून चीन क्रांती काय, फ्रान्स क्रांती काय, रशिया क्रांती काय आणि आपली अमेरिकन क्रांती काय, या सर्व क्रांतींशी जेव्हा पाहतो आपण तेव्हा आपली संघटना ही लक्षात येते की आपल्याकडे सुद्धा आपणही क्रांतीवीर आहोत. आता जी काय क्रांती करतो ती आपणही आहोत आणि आपला नेता जरी ते क्रांतीवीर आम्ही बघितलं नाही, पण भाऊच्या रूपाने आम्ही क्रांतीला प्रेरणा देणारे, सुरुवात करणारे भाऊ आणि ताई आपण पाहतोय. मला या निमित्ताने तुम्हाला जी गुलामीचा म्हणजे मग वेठबिगारीचा लढा झाला, आपला वनजमिनीचा लढा, किमान वेतनाचा लढा, शिक्षणाचा लढा, यामुळे जे काय बदल झालं ते बदल या भागामध्ये संघटनेमुळे झालेले आहेत, आपल्या मुलं झालेले आहेत. ही जसं आता निलेश भाऊनी सांगितलं की क्रांती नेहमी सर्वसामान्य करीत असते, तसंच इथे सुद्धा आपल्याकडे पण जी क्रांती आपण केली त्यात कोण होता? सर्वसामान्य गरीब आदिवासी बुद्धिवंतांचा आपल्याला फायदा झाला का नाही? झाला. लिखाणाद्वारे झाला, बातम्या लिहिण्यामध्ये झाला, आपली चळवळ पुढे रेटण्यामध्ये झाला, या सर्व यांचा फायदा आपल्याला झालेला आहे. म्हणून ही जी काय समानता, एकजूट जे आपले आहे आणि त्यातून आपल्याला जी काही समानता आणायची आहे ती आपण आणू. मला अभिमान आहे आपल्या संघटनेचा, भाऊताईंचा आणि आपल्या सगळ्या जे लढले आज आपल्यामध्ये नाहीये. काही मार्गदर्शक होते, भाऊंचे वडील भुसकुडे भाऊ, त्यानंतर प्रभू सर, धामणकर आबा, त्यानंतर जे काही लढले, मग लहूभाऊ पासारे असतील, जानुभाऊ मेघवाले असतील, माधू जाबर असतील, जे अनेक यादी आहे, हे आपले क्रांती. आता आपण लढतो म्हणून आपण खूप मोठं काम करतो. जसं फ्रान्सचा इतिहास कोणीतरी लिहिला असेल, अमेरिकेचा लिहिला असेल, रशियाचा लिहिला असेल, चीनचा लिहिला असेल, तसा आपला इतिहास आता भाऊ आणि भाऊनी घडवलाय. इतिहास लिहितात आणि मॅडम ही त्याला मदत करतात, त्यामुळे तो इतिहास एक लिहिला जातोय. उद्या परवा म्हणजे कधीतरी 100 वर्षात कधीतरी आपला पण इकडे स्वातंत्र्यानंतर झालेली दुसरी स्वातंत्र्याची लढाई हा इतिहास सांगितला. एवढंच मला सांगायचे. जिंदाबाद.